नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांच्या मनापासून स्वागत करतो. आज मी आपल्याला एक अशी केस दाखवणार आहे जी तुम्ही कधीच बघितली सुद्धा नसेल. तर एका गाईच्या वासराला जी संडास करण्यासाठी जागा असते ती जन्मताच नव्हती. जे संडास करण्यासाठी छिद्र शेपटीच्या खाली असते ते छिद्र त्या वासराला नव्हते आणि वासरू केवळ 3 दिवसाचे होते. तर तिसऱ्या दिवशी आपण त्याचे कशा प्रकारे ऑपरेशन केले आणि कशा प्रकारे त्याला संडाससाठी ती जागा मोकळी करून दिली, तर याबद्दल हा व्हिडिओ आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर प्रेस करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळत राहील. तर चला आपण बघूया ती केस आणि ते ऑपरेशन. तर आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे बघू शकता की या वासराला संडासची जागा नाही. शेपटीखाली संडाससाठी जे छिद्र असते ज्याला गुदद्वार म्हणतो, तर ते याला नाही, ते कम्प्लिटली बंद आहे. आणि हे वासरू फक्त 2 दिवसाचे आहे आणि तिसऱ्या दिवशी पशुमालकाचा फोन आला की वासराला संडास होत नाही आहे आणि त्याची जी संडासची जागा आहे ती त्याला संडास करण्यासाठी जागा नाही आणि वासरू आता आडवे पडलेले आहे आणि त्याची उभी राहण्याची सुद्धा ताकद नाही. त्याला पोटात एवढ्या वेदना होत होत्या, ते सारखं शेपटी वर करून संडास करण्याचा प्रयत्न करत आहे असे पशुमालकाने सांगितले. आणि सकाळी 7 वाजताच मी हे ऑपरेशन करायला पोहोचलो. तर त्यावेळेस आम्ही सगळ्यात पहिले याला एपिड्युरल ॲनास्थेशिया लावला. त्याच्यानंतर जी वरची कातडी असते ती कापून तिथे जी जागा असते आतमधून जे रेक्टम आलेलं असते, जे आतडीचा शेवटचा भाग असते ज्याला आपण रेक्टम म्हणतो, तर ते घेऊन इथं कातडीसोबत त्याला शिवावं लागते, म्हणजे ती पुन्हा आतमध्ये जाऊ नये किंवा ही जी आपण संडाससाठी जागा बनवतो ती पुन्हा बुजून जाऊ नये किंवा भरून निघू नये आणि ते छिद्र पुन्हा बंद होऊ नये, यासाठी त्याला सेपरेट टाके मारावे लागतात आणि अशा प्रकारे हे ऑपरेशन करून याला आपल्याला संडाससाठी जागा बनवून द्यायची असते. तर ही जी बिमारी असते तर ही जन्मजात असते आणि ही म्हशीच्या वासराच्या तुलनेत गाईच्या वासरामध्ये जास्त प्रमाणात आपल्याला ही बिमारी पाहायला मिळते. तर याला ऑपरेशन झाल्यानंतर टाके मारल्यानंतर मी त्याला तुम्हाला त्याची संडास काढताना सुद्धा या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याची संडास निघाल्यानंतर ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे जे ऑपरेशन आहे तर याला बराच वेळ लागतो, जवळपास 1 तास या ऑपरेशनमध्ये वेळ जातो. तर हे ऑपरेशन करून आपण त्याची संडास बाहेर काढलेली आहे आणि अशा प्रकारे त्याला त्याचे उपचार करून आपण या वासराचा जीव वाचवलेला आहे. तर आपल्याला हे ऑपरेशन झाले म्हणजे काम संपले असे नाही, तर ऑपरेशन झाल्याच्या नंतर याला 5 ते 7 दिवस कमीत कमी अँटीबायोटिक, पेन किलर लावावे लागतात आणि सोबतच त्याची ड्रेसिंग पण करावी लागते. आपण जर याच्यावर दुर्लक्ष केलं तर तिथे इन्फेक्शन होऊन वासराचा जीवसुद्धा जाऊ शकतो. तर आता मी हे आपण बघू शकता वासरू संडास करत आहे. तर जे 2 दिवसापासून मिकोनियम ज्याला म्हणतो, म्हणजे वासराची जी पहिली संडास असते त्याला आपण मिकोनियम म्हणतो. तर ते म्युकोनियम जे आहे तर 2 दिवसापासून जमा होऊन होते, तर ते घट्ट आले होते, त्यामुळे आपण त्याला सुरुवातीला हाताने दाबून काढत आहोत. आणि एकदा ही जागा मोकळी झाली त्याच्यानंतर याला संडास करण्याला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर आता आपण हे ऑपरेशन झाल्याच्या नंतर याला 5 ते 7 दिवस रोज ड्रेसिंग करणे, अँटीबायोटिक आणि पेन किलर देणे, हे सगळे कामं करून आपण कमीत कमी 12 ते 15 दिवसाच्या नंतर याचे टाके खोलणार, म्हणजे हे त्याच्यानंतर याची ट्रीटमेंट संपली. अशा प्रकारच्या केसेस जर आपल्याला म्हणजे कोण्या पशुपालकाकडे असे वासरू जन्माला आले तर असं समजू नका की याची काहीही ट्रीटमेंट होणार नाही किंवा हे वासरू वाचू शकणार नाही, असं कधीच समजू. ज्यावेळेस अशा प्रकारचे वासरू जन्माला येते आणि आपल्याला कळते की याला संडासची जागा नाही, याला गुदद्वार नाही, तर अशा वेळेस शक्य तितक्या लवकर आपल्या नजदीकच्या डॉक्टरांशी संपर्क साधा आणि त्यांच्याकडून अशा प्रकारचे ऑपरेशन करून तुमच्या वासराचा जीव तुम्ही वाचवू शकता. आता एवढी प्रगती केलेली आहे की कोणत्याही प्रकारच्या आजारावर सहज उपचार उपलब्ध आहेत. तर ते आजार मग जन्मजात असो, म्हणजे ज्याला आपण कंजेनायटल म्हणतो, किंवा अक्वायर्ड असो, म्हणजे जन्म झाल्याच्या नंतरचा असो, तर आजारावर, प्रत्येक आजारावर उपचार उपलब्ध आहेत. म्हणून तुम्ही कसलीही मनात शंका न बाळगता आपल्या नजदीकच्या डॉक्टरांशी संपर्क साधून शक्य तितक्या लवकर याचे ऑपरेशन करून आपल्या वासराला दुरुस्त करून घ्या. जर आपण वेळ लावला तर वासरू दगावण्याचे चान्सेस वाढत जातील, कारण ती संडास जोपर्यंत बाहेर येणार नाही तर आतमध्ये त्याच्या आतडीमध्ये पॉयझन तयार होईल, इन्फेक्शन होईल आणि वासराचा जीव जाईल. त्यामुळे आपल्या लक्षात आल्याबरोबर डॉक्टरांशी संपर्क साधा आणि आपले वासरू 100% नीट होईल. तर माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले धन्यवाद.